अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश राणे, तुमचा मित्र, स्वागत करतो आपल्या ऑफिशियल युट्यूब चॅनलवर ड्रोन बाजार डॉट कॉमवर. आज आपण किसान एक्झिबिशनला आहोत. अ, लोकांचा, शेतकरी मित्रांचा चांगला प्रतिसाद आहे आपल्या स्टॉलला. त्याचप्रमाणे आपले काही जे जुने कस्टमर आहेत, ज्यांनी आपल्याकडून ड्रोन परचेस केला आणि त्यांच्या एरियामध्ये फवारणी सर्व्हिसेस देतात, ते पण अ, शेतकरी मित्र आपल्याकडे आलेले आहेत. अ, फार आनंदाची बात आहे. बी एस सी ॲग्रिकल्चर सरांचं शिक्षण झालेलं आहे. ॲग्रिकल्चर केल्यानंतर पंधरा वीस हजाराचे जॉब करण्यापेक्षा Drone Spraying Business त्यांनी स्टार्ट केलेला आहे. तर त्यांचे अनुभव काय आहेत ते जाणून घेण्यासाठी सर, तुम्ही अ, तुमचा अनुभव सांगा. अ, तुम्ही कधी ड्रोन घेतलेला आहे, अ, तुमच्या शेत अ, तुम्ही जिथे फवारणी घेतात त्यांचा रिस्पॉन्स कसा आहे ते आमच्या अ, दर्शकांना सांगा.
नमस्कार सर, मी ॲग्रिकॉस विक्रम गायकवाड, अं, राहणार शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. मी आमच्या इथं स्प्रेइंग चालू केल्यापासून मला चांगला प्रसि- प्रतिसाद मिळतोय आणि आमच्या इथं सातशे ते आठशे रुपये पर एकरनी रेट चालू आहे स्प्रेइंगचा.
ओके.
आणि ॲग्रिकॉसच्या विद्यार्थ्यांनी जरूर हा व्यवसायाच्या दृष्टिकोन चांगला व्यवसाय आहे हा.
शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे सर? म्हणजे पारंपरिक फवारणी जे घेत होते ड्रोनची, सॉरी हँडपंपची, त्याच्या कंपॅरिझनला ड्रोन फवारणी शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे का?
हो सर, कारण मजुरांची संख्या मजुरांनी मिळत असल्यामुळं ड्रोन स्प्रेइंग केल्याशिवाय पर्याय नाही.
तर दिवसाला तुम्ही किती एकर फवारणी करतात?
ड्रोन सात ते आठ एकर मी पर एकर दिवसात करतो.
आणि तुमच्याकडे रेट काय आहे?
सातशे ते आठशे रुपये.
म्हणजे पाच सहा हजार रुपये तुमचे ऍव्हरेज निघतं, तर महिन्याचे एक दीड लाख रुपये अ, होत असतो.
निघतं. हो.
तर अ, तुम्ही जेव्हापासून ड्रोन घेतलाय तर कंपनीकडून तुम्हाला सर्व्हिस प्रॉपर मिळतंय का?
हो सर.
बरं सर, कंपनीबद्दल काही बोलाल का?
सर्व्हिस
तुम्हाला सर्व्हिस कशी मिळाली, ट्रेनिंग बद्दल काय?
बाकीच्या कंपनीपेक्षा सर मला ही कंपनी आपली बेटर वाटते, कारण का बाकीच्या कंपनीची सर्व्हिस पेक्षा आपल्या समोरासमोर ड्रोन जॉईन करणे किंवा ड्रोनचे सगळे आमच्या समोर झाले.
बरोबर. आणि तुम्ही बाकीच्या पण कंपन्यांना आता जे ड्रोन आहेत या कंपनीचे तुमच्या एरियामध्ये, तर त्यांना पण आता सर्व्हिस देताय का?
सर्व्हिस हो, त्यांना मेंटेनन्स किंवा त्यांचे काय प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करू शकतो आम्ही आणि करतो.
तर पुढचा तुमचा फ्युचर प्लॅन काय? ड्रोन ड्रोन फवारणी बिझनेस कंटिन्यू करायचाच आहे का अजून काही तुमचा प्लॅन आहे?
ड्रोन सेलिंग मध्ये सर जास्त करून उतरायचं आता आम्हाला, कारण जास्त प्रमाणात आता ड्रोन सेल होत आहेत आणि जास्त शेतकरी.
बरं बरं. आणि तुम्ही सर्व्हिस मेंटेनन्स पण त्याच्यात देऊ इच्छिता.
हा.
नक्कीच नक्की कंपनी पण तुम्हाला यामध्ये सपोर्ट करेल. धन्यवाद sir.
Thank you sir.